नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. अखेर तो दिवस आलाय ज्या दिवसाची प्रतीक्षा लागली होती की मुंबई महापालिकेची निवडणूक होते आहे आणि जवळजवळ साडेआठ पावणे नऊ वर्षानंतर मुंबईकरांना आपला मतदानाचा हक्क बजावायस मिळतोय का? उद्या पंधरा जानेवारीला मुंबईसह राज्यभरातल्या एकोणतीस महापालिकांमध्ये मतदान होत आहे. मुंबईचं मतदान यासाठी वेगळं आहे की मुंबईमध्ये एकल वॉर्ड पद्धती आहे, एक मतदार एक उमेदवार एक वॉर्ड. पण इतर अठ्ठावीस महापालिकांमध्ये प्रभाग रचना आहे, म्हणजेच पॅनल सिस्टीम, आणि त्यामध्ये कुठे चार, कुठे तीन, कुठे पाच, पण बहुतेक ठिकाणी चार वॉर्डांचा एक प्रभाग आहे. म्हणजे एका मतदाराला चार वेळा मतदान वेगवेगळ्या वार्डांसाठी करावं लागणार आहे आणि एका प्रभागात चार, किमान तीन, जास्तीत जास्त पाच हे नगरसेवक निवडून येणार आहेत. पण संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय ते मुंबई महापालिकेकडं. मुंबई महापालिकेवरती ठाकरे बंधूंची सत्ता येते का? मातोश्री शिवतीर्थ हे ठाकरे बंधूंचे जे बंगले आहेत त्यांची सत्ता येते की नाही? तिथे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मदतीनं भाजपचा भगवा फडकतो, याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण या सर्वांमध्ये ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाची लढाई ही मुंबई महापालिका निवडणूक आहे, यावरच आपल्याला साधक बाधक चर्चा करायची आहे. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत, आपल्यासोबत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, लोकमत वृत्तसमूहाचे सहयोगी संपादक संदीप प्रधान आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत लोकमतचे प्रतिनिधी मोरेश्वर येरम आहेत. मी मोरेश्वर यांच्याकडे आधी जातो, याचं कारण असं की ही जी मुंबईची महापालिका निवडणूक आहे, मोरेश्वरनं ती खूप जवळून कव्हर केलेली आहे, खूप वेगवेगळे इन्साइट्स त्याच्याकडे जमा झालेले आहेत आणि या निवडणुकीचा नेमका डीएनए काय, नेमकं नॅरेटिव्ह काय सेट झालंय हे भल्या भल्यांना सांगता येत नाहीये. तोच आपण नेमका जोखण्याचा प्रयत्न करणार आहोत. मोरेश्वर, ही निवडणूक बघितली तर भाजप आपल्या पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतंय, हिंदू विरुद्ध मुस्लिम किंवा हिंदुत्व किंवा विकासाचा मुद्दा, आणि दुसरीकडे ठाकरे बंधू आहेत की ते मराठी माणसाच्या अवतीभोवती मराठी माणूस केंद्रस्थानी ठेवून निवडणुकीचा अजेंडा राबवत आहेत. अटीतटीची लढाई दिसते.
बघितलं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीला जेव्हा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला असं म्हणता येईल कदाचित, कारण लोकसभेचा जो एकंदर कौल पाहायला मिळाला होता, उद्धव ठाकरेंना मुस्लिम बहुल मतदारसंघातून बऱ्यापैकी मतदान झालं होतं. अगदी धारावी सारख्या पट्ट्यामध्ये लीड मिळालं होतं अनिल देसाईंना आणि ते त्या पट्ट्यावरती निवडून आले होते. त्यामुळे सुरुवातीला कुठेतरी खान महापौर होईल हे मुद्दामून असं कुठेतरी पिल्लू सोडून दिलं की जेणेकरून बाबा मतदारांना थेट उद्धव ठाकरेंना विरोधात भूमिका घेता येणार नाही असं त्यांना वाटलं, परंतु ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू हे स्टक राहिले मराठी या मुद्द्यावरती, त्यामुळे ते कुठेतरी मागे पडताना आपल्याला पाहायला मिळालं एकंदर नरेटिव्ह. आणि ग्राउंडवरती जर बघायचं झालं तर सुरुवातीच्या काळामध्ये कुठेही इतकी चर्चाही होत नव्हती. निवडणुकीचा माहोल आहे माहोल आहे असं फक्त सांगितलं जात होतं, पण माध्यमांमध्ये देखील तितकी अशी चर्चा पाहायला मिळत नव्हती. याचं कारण होतं सभा फार होत नव्हत्या, मग त्यावरून बरीच चर्चा देखील झाली, सभा का देत नाही आहात, सभा का होत नाहीये. पण ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर शाखा भेटींवरती जोर दिलेला गेलेला पाहायला मिळाला. म्हणजे प्रत्येक शाखांमध्ये जवळपास ठाकरे बंधू असतील, त्यांचे सुपुत्र असतील, हे प्रत्येक शाखा शाखा भेटींमध्ये जाऊन पोहोचत होते. कारण तिथल्या उमेदवारांची तशी मागणी होती की आम्हाला सभा नको, मग ते सभा झालं की मग ती लोकांची जमाव, एकंदर सगळंच त्यामध्ये मॅनपॉवर तिथं जातो. त्यामुळे तुम्ही जर तिथे आलात, मतदारांशी थेट बोललात तर कार्यकर्त्यांमध्ये देखील एक उत्साह मिळेल. कारण अर्थात वीस वर्षांनंतर जे वीस वर्ष एकमेकांच्या विरोधात लढलेले दोन्ही पक्ष आहेत ते कार्यकर्ते एकत्र दिसायला हवेत, एकत्र यायला हवेत, किंवा आमचे दोन्ही नेते हे एकत्र जर येत आहेत तर आम्ही का नाही येऊ शकत. त्यामुळे तो कुठेतरी सेट करण्याचा प्रयत्न दिसला या शाखा भेटींमध्ये. याचं उदाहरण हे देता येईल की बऱ्याच शाखा भेटींमध्ये अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकत्र जात होते. म्हणजे कुठेही असा वेगवेगळ्या ते हे एकत्र फिरण्यामागचं कारण मुळात कुठेतरी तेच होतं की सेना आणि मनसेचे कार्यकर्ते तिथं एका शाखामध्ये सगळे एकत्र जमत होते, जे ज्यांनी एकमेकांच्या शाखांमध्ये कधी पाऊल ठेवलं नव्हतं. अशा पद्धतीचं एकंदर हे ग्राउंडवरती आपल्याला वातावरण ह्या पूर्ण पद्धतीनं पाहायला मिळालं.
येस, संदीप प्रधान, हा एक विषय आहे की जेव्हा आपण अस्तित्वाची लढाई म्हणतो ठाकरे बंधूंसाठी, तेव्हा हे विसरता कामा नये की दोघांची ताकद वाढली आहे. म्हणजे दोन हजार बाराची निवडणूक बघितली की जेव्हा मनसेनं सत्तावीस नगरसेवक निवडून आणले, दोन हजार सतरा मध्ये सात नगरसेवक निवडून आणले, मनसेची ताकद ही कमी कमी होत गेली. पण मनसेचा वोट बेस हा दोन हजार नऊच्या विधानसभेलाही दिसला, दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीलाही दिसला. आणि raj thackeray यांना तुम्ही डावलू शकत नाही, त्यांचं व्यक्तिमत्व हे वेगळं आहे आणि ते काय करू शकतात हे त्यांच्या भाषणांमधून ते दाखवत असतात. तर हा एक डबल फोर्स ठाकरेंचा जो आला तो नक्कीच काही ना काहीतरी गेम चेंज करू शकेल किंवा आव्हानात्मक अशी टक्कर भाजप महायुतीला देऊ शकेल असं वाटत नाही?
आशिष, एक लक्षात घेतलं पाहिजे, तू जे सुरुवातीला म्हणाला त्याप्रमाणे एक दीर्घकाळानंतर ही निवडणूक होते आणि त्यामुळे म्हणजे प्रशासकीय राजवट आता संपून लोकप्रतिनिधींची राजवट येणार. म्हणजे इतका काळ गेला मधल्या काळात की जणू काही आपल्याला हळूहळू प्रशासकीय राजवटीची सवय झाली की काय असं वाटावं इतका तो कालावधी होता. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होते. दुसरं असं आहे की एकूणच निवडणूक, निवडणूक यंत्रणा, निवडणूक आयोग यांच्याबद्दल सुद्धा एक संभ्रम निर्माण करणारं वातावरण हे काँग्रेस असेल, raj thackeray असतील, shivsena म्हणजे उद्धव ठाकरेंची shivsena असेल, यांनी सुद्धा निर्माण केलेलं आहे.
दुसरं, या महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने अगदी मुंबईत नाही पण इतर ठिकाणी बिनविरोध हा एक नवीन फंडा आपण पाहिला बघितला. म्हणजे अनेक उमेदवार, जवळजवळ सत्तर एक उमेदवार महाराष्ट्रामध्ये बिनविरोध झाले आणि ते बहुतांश सगळे सत्ताधारी. त्यामुळे ही सर्वार्थाने एक म्हणजे काय म्हणूया आपण वेगळी अशी निवडणूक आहे. म्हणजे यापूर्वी झालेल्या निवडणुकीशी त्याची तुलना होऊ शकत नाही, कंपॅरिझन काही करू शकत नाही आपण. एक वेगळाच असा माहोल आहे या ह्याच्यात. आणि म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये सगळ्या यंत्रणा आहेत आणि त्यामुळे ते काही प्रभाव टाकतील की का असा एक संशय यापूर्वीच विरोधकांनी निर्माण केलेला आहे. आणि त्याच्यावरती सत्ताधारी असं म्हणतायत की विरोधकांना आपल्या पराभवाची चाहूल लागले, त्यामुळे ते अशा पद्धतीने मैदानातून पळ काढतायत वगैरे. त्यामुळे झालंय असं की दोघांकडूनही हे जे नॅरेटिव्ह सेट करण्याचा किंवा ते पुशअप करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, त्यामुळे वास्तव काय आहे त्याचा अंदाज येणं फार कठीण झालेलं आहे. पण एक गोष्ट मान्य करायला लागेल की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे या दोन्ही पक्षांमधला एक तणाव जो आहे तो कमी झालेला आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. आता ग्राउंड लेवलला सगळीकडेच त्यांचं मनोमिलन झालंय का वगैरे, तर असं काय आपण अगदी थेटपणे दावा करू शकत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती असू शकेल. त्यामुळे एकीकडे ठाकरे बंधूंसमोरचं आव्हान असं आहे की हे जे काही आहे आता उद्या निवडणूक मतदान आहे, त्यावेळेला जास्तीत जास्त आपला मतदार दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बाहेर पडून गोळा करणं आणि मतदान केंद्रावर आणून त्याचं मतदान होईल की नाही याच्यासाठी प्रयत्न करणं हे त्यांच्या समोरचं एक चॅलेंज आहे. दुसरीकडे आपण जे बघतो ते मुंबईमध्ये जरी शिंदे आणि भाजप यांची युती असली तरी आपण समजा रेल्वे गाडी पकडली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून तर अंबरनाथला पोहोचायला आपल्याला एक तास दीड तास लागतो. आणि आज तुम्ही अंबरनाथमध्ये गेलात तर तिथे एक वेगळंच चित्र आहे. म्हणजे तिथं ह्या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडतायत, एकमेकाच्या अंगावर धावून जात आहेत आणि तिथल्या नगर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीवरून इतका प्रचंड कलह या दोन्ही पक्षांमध्ये सुरू झालेला आहे. विशेष करून स्वीकृत नगरसेवक जे काही नियुक्त केले आहेत त्याच्यामध्ये भाजपचं म्हणणं आहे आमच्या वाट्याला तीन यायला पाहिजे, शिंदे सेना म्हणते आमच्या वाट्याला तीन यायला पाहिजे. दोघांनी ठराव केलेले आहेत तसे स्वतंत्र. आणि नगराध्यक्ष पदाची निवड आणि उपनगराध्यक्ष पद आणि काँग्रेसच्या बरोबर अचानक काँग्रेसच्या नगरसेवकांच्यावर हातमिळवणी करणं, त्यांना आपल्या पक्षात घेणं, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की इतकं विषम असं चित्र आहे. आता याचा कुठे ना कुठेतरी परिणाम हा कार्यकर्त्यांच्या मनोबलावरती किंवा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी एक भावना असते त्याच्यावर होऊ शकतो. कारण आज आपल्याला माहिती आहे टीव्ही असेल, सोशल मीडिया असेल, जगाच्या कोपऱ्यात जे काही घडतं ते ताबडतोब तुमच्या घरापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचतं. आणि त्यामुळे हे जे काही चालू आहे म्हणजे मुंबई अंबरनाथमध्ये, त्याचा एक परिणाम निश्चितच होणार. डोंबिवलीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं वातावरण आहे. डोंबिवली सुद्धा पैसे वाटपावरून भाजपच्या मंडळींना शिंदे सेनेच्या लोकांनी चोप दिलेला आहे काल परवा.
तिथेही तणावाचं वातावरण आहे. आणि आपल्याला माहितीये रोज डोंबिवलीतला माणूस उठतो मुंबईत येतो, मुंबईतला माणूस उठतो डोंबिवलीत जातो. त्यामुळे तो बघतोय की मुंबईमध्ये गळ्यात गळे जरी घालत असले तरी डोंबिवलीमध्ये डोकं फोडतायत, अंबरनाथमध्ये एकमेकावर लाथा मारतायत. त्यामुळे हा सगळा जो काही एक चित्र आहे त्यामुळे मनोमिलनाच्या बाबतीमध्ये जसं आव्हान मी मगाशी म्हणालो की दीर्घकाळाच्या संघर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, त्यांचं तळापर्यंत मनोमिलन झालंय का हे त्यांच्या पुढे चॅलेंज आहे. तसं सत्तेमध्ये जरी मांडीला मांडी लावून बसले असते तरी सुद्धा यांच्यामध्ये आतमधले संबंध किती पोखरले गेलेले आहेत. तिकडे अजित पवार पुण्यामध्ये भाजपचे रोज वाभाडे काढतायत आणि यांचा भ्रष्टाचार बाहेर काढतायत. त्यामुळे एक प्रकारचं अविश्वासाचं वातावरण आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये कोण कुणाला छुप्या पद्धतीने मदत करणार याच्यावरती मला असं वाटतं फार मोठं गणित अवलंबून आहे. म्हणजे भाजप आपल्याला चेपण्याचा प्रयत्न करणार. आज जरी uddhav thackeray, raj thackeray यांच्याशी त्यांचं उघड वैर असलं तरी उद्या आपण त्यांचे शत्रू होणार अशी जर भीती शिंदे आणि अजित पवार यांच्या मनात असेल तर काही ठिकाणी आपल्याला सरप्रायझिंग अशा पद्धतीचे निकाल दिसतील. म्हणजे शिंदे, मनसे आणि अजित पवार हे तिघे कुठल्याही पातळीवर जाऊन एकमेकाच्याशी हातमिळवणी कुठेही करू शकतात, महापालिकांमध्ये एकमेकांना मदत करू शकतात. तुमची कुठली सीट आता विनिंग पोझिशन मध्ये आहे त्याला आम्ही फार विरोध करत नाही, तुमची येऊ द्या या. म्हणजे भाजपची मक्तेदारी, दादागिरी, भाजपची एकूण जी काही प्रभाव आहे त्याला शह देण्यासाठी आता हे सगळे पक्ष हे एकमेकांना मदतही करू शकतात. आणि त्यामुळे ह्या छुप्या पद्धतीने जे काही या हालचाली या आता दोन दिवसामध्ये होतील, आज असेल उद्या असेल, आणि म्हणजे उद्या तर मतदानच आहे, आधीपासूनच त्या सुरू झाल्या असतील, तर त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. कारण प्रत्येकाच्या सर्व्हायव्हलचा प्रश्न आहे. म्हणजे भाजप एकटा सोडला तर बाकी सगळ्या पक्षांच्या सर्व्हायव्हलचा प्रश्न या निवडणुकीनंतर आहे. कारण यानंतर आता थेट सभा आणि विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यामुळे त्यावेळेला जर समजा इतका प्रभाव तर भाजप जर आत्ताच या निवडणुकीत खूप प्रबळ झाला तर या सगळ्यांना माहितीये की आपली हळूहळू उपद्रव, आपलं म्हणजे आपलं जे काही स्थान आहे ते नष्ट करण्याचा, आपल्याला स्थान कमकुवत करण्याचा प्रयत्न या पक्षाकडे होणार.
साडेतीन वर्षानंतरच. हा बोला. येस, संदीप प्रधान हेच सांगत होते की भाजप सोडलं, जे ड्रायव्हिंग सीट वरती आहे ते सोडले तर बाकी सर्वांसाठीच ही निवडणूक काही ना काही करून दाखवण्याची आहे.
आता बघा, ते अजित पवारांचा जो कोण तो सल्लागार आहे, हॅलो, माझा आवाज येतोय ना?
मी मोरेश्वरकडे पुन्हा जातोय.
तुझा आवाज येत नाही आशिष मला.
मोरेश्वर, तू हार्डकोर मुंबईकर आहेस. एकीकडं आपण मेट्रो बघतो, कोस्टल रोड बघतो, अटल सेतू बघतो, त्यानंतर सी लिंक बघतो, वेगवेगळे प्रोजेक्ट्स मुंबईमध्ये येत आहेत, नव्या सुविधा येत आहेत, हे बघतोय.
आशिष,
पण जो मुंबईकर आहे, जो सर्वसामान्य मतदार आहे मुंबईचा, तो हे बघतोय की आमची लोकल लाईन कशी चालते आहे, बेस्ट सेवा कशी चालते आहे, इथल्या रस्त्यांवरती ट्रॅफिक कशी आहे, त्यानंतर इथे कचरा अजूनही साफ होत नाहीये, बहुतेक ठिकाणी घाण आहे, किंवा मुंबईतलं रोजमर्राचं जगणं त्याचं हे फार खर्चिक आहे. या गोष्टींचा विचार करता आत्ता जो प्रचार झाला की एकीकडे डेव्हलपमेंट ओरिएंटेड प्रचार भाजपचा, शिंदेंनी तो मराठी माणूस आणि हिंदुत्व असा नेला, किंवा ठाकरे बंधूंनी तो मराठी माणसांच्या अवतीभोवती लिहिला की ही तुमच्यासाठी मुंबईची शेवटची निवडणूक असेल, आता जागा नाही तर तुम्ही चुकलात तर गेलात, अशा पद्धतीनं सांगणं असेल, तर एक मतदार म्हणून तो या वॉटर गटर मीटरच्या निवडणुकीमध्ये नेमके मुद्दे कोणते लक्षात घेऊन मतदान करेल असं वाटतं की नाही, तो सुद्धा या निवडणुकीच्या प्रचारासोबत वाहवत जाईल असं वाटतंय?
सर नक्की आता संदीप सरांनी जशी सुरुवात केली की बऱ्याच कालावधीनंतर या निवडणुका होत आहेत, जवळपास सात ते आठ वर्षांनंतर. त्यामुळे या सात आठ वर्षांमध्ये ना नवमतदार देखील आहेत, त्यांची संख्या पण मुंबईमध्ये लक्षणीय आहे, ती लक्षात घेणं अतिशय महत्वाचं असणार आहे. जवळपास एक लाख वीस हजाराच्या आसपास हे मतदार आहेत, ते पहिल्यांदा मतदान करणार आहेत. त्यामुळे ती जेनझी पिढी जी आहे ना ती कसा विचार करते, तर त्या ते उमेदवार किंवा कुठला पक्ष किंवा भावनिक राजकारण वगैरे याचा विचार करत नाही. मला रोजच्या जगण्यामध्ये जे काय प्रॉब्लेम्स होत आहेत, मला रोजच्या जगण्यात काय काय विषय समोर येत आहेत, ते माझे कोण सोडवून देणार आहे. बरं, ती सोशल मीडिया इन्फ्लुएन्स पिढी आहे आताची जी आहे ती, त्यामुळे सोशल मीडियामध्ये काय व्हायरल होत आहे हे ठरवून ठरवून मत देणारे पण ही जेनझी पिढी आहे. त्यामुळे त्यांचं मतदान खेचण्याचा, म्हणजे जसं मध्यंतरी राज ठाकरेंनी मतदार याद्यांवरून निवडणूक आयोगांना भेटीगाठी हे ज्या सुरू केल्या होत्या, त्यामध्ये पण हा मुद्दा त्यांचा लक्षात घेण्यासारखा होता. कारण की त्यांनी युवा मतदार जे आहेत ते त्यांचा कोर वोटर आहेत, मनसेचा राहिलेला आहे आधीपासूनचा सुरुवाती, त्यामुळे ते त्याच्या मागे लागले होते की हे कुठेतरी करेक्ट झालं पाहिजे. दुसऱ्या गोष्टी जर जसं आता तुम्ही म्हणालात की विकासाचे मुद्दे आपण म्हणतोय मुंबई बाबतीतले, तरी जी मेट्रो थ्री ही जी जाते किंवा कोस्टल रोड आतापर्यंत दक्षिण मुंबई आणि हा पट्टा कव्हर करतोय, अजून वर्सोवाच्या पुढचं काम ते झालेलं नाहीये. म्हणजे एकंदर छत्तीस मतदारसंघ जर मुंबईतले घेतले, त्यातले फक्त दहा मतदारसंघ हे दक्षिण मुंबईत येत आहेत, बाकीचे सव्वीस मतदारसंघ हे उपनगरात आहेत. त्यामुळे उपनगरातल्या समस्या ज्या आहेत ना ह्या प्रचंड वेगळ्या आहेत.
हम्म.
म्हणजे तिथं खरं जी निवडणूक गटर मीटर वॉटरवरती व्हायला हवी ती सगळ्या पद्धतीनं राजकीय टीका आणि याच संदर्भात होते. त्यामुळे स्थानिक मतदार जो तिथला कोण असेल की जो त्यांच्यासाठी झगडलाय, अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली पाहायला मिळाली, ती त्यासाठीच आहे की सात आठ वर्षानंतर एखादा उमेदवार जर तिथं काम करतोय आणि त्याला तिकीट मिळत नाही आणि त्या लोकांच्या घराघरात तो पोहोचलेला माणूस असेल, तर मग तो लोक तो विचार करतील की आपण पक्ष नको बघूया किंवा भाजप नको बघूया किंवा ठाकरे बंधूंची युती नको बघूया, विकास नको बघूया, पण हा माझ्या कामाला येणारा माणूस आहे, माझ्या घरी एखाद्याचं निधन झालं होतं तेव्हा हा माझा शाखा प्रमुख उभा राहिला होता. ह्या गोष्टी ज्या आहेत ना या या खूप मॅटर करतात. म्हणजे कितीही तुम्ही सभांमधून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करा किंवा काही करा, पण असे ज्या मतदारसंघातले हे जे मुद्दे आहेत, जो उपनगरामध्ये सर्वाधिक आहे. म्हणजे तिथं जवळपास शहात्तर लाखाच्या आसपास मतदान आहे एकूण.
हम्म.
आता जर बघितलं, अर्थात मुंबईमध्ये मतदानाचा टक्का हा कमी असतो, याही मला
बरोबर आहे. मुंबईमधले मतदारच हे एक कोटी तीन लाख आहेत.
तीन लाख, त्यातला शहात्तर लाख हे फक्त उपनगरातले आहेत.
हम्म.
तर आणि त्यातला पण मतदानाचा टक्का यावेळी आणखी कमी होऊ शकतो, हा कुठेतरी एक पॉईंट होऊ शकतो. मला माहित नाही, तुम्ही यावरती जास्त बोलू शकाल, कारण आज संक्रांत आहे, लागून सुट्ट्या आलेल्या आहेत आणि गुजरातमध्ये त्या पट्ट्यामध्ये संक्रांत आणि याचं विशेष महत्व आहे. त्यामुळे मी सकाळीच एक माहिती बघितली रेल्वेच्या बुकिंग साईटवर, वेटिंगवरती लागल्यात वापीच्या गाड्या, कुठली गाडी म्हणजे सगळ्या गाड्या इथून फुल होऊन गेल्या. त्यामुळे तो गुजराती कोर वोटर आहे तो जर आता लॉंग टाइम सुट्ट्यांच्या म्हणून जर गुजरातला गेला असेल गेला असेल तर तर तो कुठे फटका कुठे कमी आणखी कमी होऊ शकतो.
म्हणजे पतंग उडवायला गेला तर तो मतदानाला येईल असं म्हणायचंय का?
तर तो सगळा प्रभाग आहे ना हा मेन राहणार आहे. आणि त्यात आज डोर टू डोर मतदान प्रचार करता येणाऱ्या उमेदवाराला, तर तो देखील एक मुद्दा या दृष्टीने महत्वाचा वाटतोय. कारण या निवडणुकीमध्ये जसं आज राज ठाकरेंनी देखील तातडीची प्रेस घेतली आणि सांगितलं की आता विधानसभेला ते झालं नव्हतं, लोकसभेला झालं नव्हतं, आता याच महानगरपालिका निवडणुकीवेळी आदल्या दिवशीपर्यंत कसा काय उमेदवाराला प्रचार करता येणार, तर हा देखील मुद्दा आहे ना.
बरोबर आहे.
त्यामुळे एकंदर आहे ना,
ही कोणती सोय दिली आहे तिळगुळ ठेवायला हातावर उमेदवारांनी?
बरोबर बरोबर बरोबर. तर त्यामुळे
उमेदवारांना कोणती सोय दिली की मतदारांच्या हातावर तिळगुळ ठेवा
तिळगुळ ठेवा की हे नेमकं कसलं पॅम्पलेट ठेवायचं आहे की थेट पैसे देण्यासाठीच तुम्ही हे करताय, अशा पद्धतीनं तो कुठेतरी मुद्दा उपस्थित झालेला पाहायला मिळतोय.
आणि गोड गोड बोला. हम्म, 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 हम्म.
म्हणून वॉर्ड लेवलवरती ही निवडणूक जर बघितली ना तर आज आजचा दिवस हा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या हातात ती असणार आहे. आज ज्या बैठका वगैरे ज्या चालू आहेत ना त्या कार्यकर्त्यांमध्ये हाच मेसेज गेलेला असू शकतो की तुम्ही घरोघरी फिरा, लक्ष ठेवा कोण कुठं पैसे वाटतंय, काय करतंय, कारण आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा असणार आहे उद्यापेक्षा.
हम्म.
आजची रात्र ही म्हणतात ती वैऱ्याची रात्र असू शकते असं म्हणता येईल.
हम्म. रात्र वैऱ्याची आहे. बरं, ठीक आहे. संदीप प्रधान, शेवटी हाही विषय आहे की हा विषय असाही पुढे रेटला जातोय की मुंबईमध्ये प्रस्थापितांना, सरकारला किंवा मुंबई महापालिकेत जे प्रशासक बसले आहेत, जे वॉर्ड ऑफिसर बसलेले आहेत, त्यांना प्रश्न विचारणारे कोणीतरी पाहिजे. म्हणजे अथॉरिटीला प्रश्न विचारणाऱ्यांना तुम्ही निवडून द्याल की नाही, की नाही ट्रिपल इंजिन म्हटलं की मग आपण प्रश्न कोणाला विचारायचे, हे सुद्धा एक वेगळं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय की मुंबईकरांना जो खास करून मराठी माणूस आहे त्याचा टपका आज नाही म्हटलं तरी अडतीस टक्के आहे, तर त्याचा आवाज हा प्रश्न विचारण्याचा आवाज आहे, तर त्याचा आवाज आपण बुलंद करूया. पण त्याच्या विरोधात मग जर का बिगर मराठी मतदारांना एकवटलं भाजपनी किंवा महायुतीनं, तर पुन्हा मग मराठी विरुद्ध अमराठी असा वाद रंगू शकतो, किंवा हिंदू मुस्लिम केल्यावरती हिंदुत्ववादी मराठी आहेत आणि मुस्लिमांमध्ये मराठी भाषिक कोकणी मुस्लिमही आहेत आणि हिंदी भाषिक किंवा उर्दू भाषिक मुस्लिमही आहेत. तेव्हा ही निवडणूक ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या मुद्द्यांचं ध्रुवीकरण जसं आहे तसंच भाषिक ध्रुवीकरण आहे, जातीय धार्मिक ध्रुवीकरण आहे, प्रत्येक पातळीवरती मुंबईची निवडणूक खेळली जाईल असं दिसतंय.
आशिष, कसं आहे माहितीये का की नेमका कुठला अंडर करंट चालतो याच्यावर आहे. म्हणजे जर समजा हा अंडर करंट चालला की बाबा नाही, विकास जो आहे तो आता जर आपल्याला हवा असेल भविष्यातही, कारण आपण बघतो की केंद्रात ज्यांचं सरकार आहे त्यांचं सरकार महापालिकेत बसलं तर आता जे काही प्रकल्प सुरू आहेत, विकास सुरू आहे तो असाच अखंड सुरू राहील वगैरे, अशा पद्धतीचं एक समजा अंडर करंट असेल तर त्याचा फायदा हा महायुतीतल्या पक्षांना म्हणजे भाजप आणि शिंदे सेनेला होईल. समजा हिंदुत्ववाद आणि हा मुद्दे सुद्धा जर चालले तर अर्थातच परत महायुतीला होईल. पण त्याच वेळेला जसं तू आता म्हणाला की बाबा काही हरकत नाही, स्थानिक पातळीवर म्हणजे दिल्ली मोदींनी शहांनी सांभाळावी, महाराष्ट्र फडणवीसांनी सांभाळावा, पण मुंबईमध्ये मात्र मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी किंवा एम एम आर रिजन मधल्या या काही महापालिका आहेत तिथलं अस्तित्व राखण्यासाठी शिवसेनाच हवी. मग ती ठाण्यामध्ये शिंदेची असेल, मुंबईमध्ये ठाकरेंची असेल, आणखीन कुठे असेल, असा समजा अंडर करंट चालला की मराठी माणसाने, कारण मराठी माणसाचं प्रमाण तू म्हणतो त्याप्रमाणे आहे पस्तीस एक अडतीस टक्के आहे, काही महापालिकांमध्ये तर ते पन्नास पंचावन्न साठ टक्क्यांपर्यंत आहे. म्हणजे या ठाणे आणि या पलीकडे जे आहेत कल्याण डोंबिवली वगैरे महापालिका, नवी मुंबई, इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर मराठी माणसं राहतात. तर त्यामुळे या ठिकाणी कशा पद्धतीने मतदार विचार करतो याच्यावरती निकाल काय लागेल ते अवलंबून राहील. आज जर विचार लोकांनी डोक्यात घेऊन केला की नाही दिल्लीत ज्यांचं सरकार आहे त्यांचं सरकार मुंबईमध्ये बसवू, नवी मुंबईत बसवू, डोंबिवलीत बसवू, सगळीकडे बसवू, तर आपला विकास होईल, आपल्याला निधी मिळत राहील, नाहीतर हे निधी अडवून ठेवतील, महापालिकांना निधी मिळणार नाही, प्रॉडक्ट प्रोजेक्ट तर मग मी म्हणालो तसं मग त्याचा फायदा हा महायुतीला होईल. पण समजा जर समजा मराठी माणसाने असा विचार केला की नाही बाबा आपण जर समजा आत्ता मतदान केलं नाही आणि शिवसेनाचं अस्तित्व धोक्यात आलं तर भविष्यामध्ये आपल्यासमोर सुद्धा काही वेगवेगळे प्रश्न निर्माण होतील, मराठी माणसांचा आव्हान आपल्यासमोर उभं राहील, आपल्याला उद्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत, आपलं स्वातंत्र्य आहे जे एक मराठी भाषिक म्हणून किंवा मराठी भाषिकांचं राज्य म्हणून जे आपले वर्चस्व आहे इथल्या व्यवस्थेवर तो संपुष्टात येईल, अशी जर एक समजा भीती मराठी माणसांना वाटली तर स्वाभाविकच त्याचा फायदा हा ठाकरे बंधूंना होईल. त्यामुळे कुठला मुद्दा चालतो ते सगळ्यात महत्वाचं आहे. लाडकी बहीण योजनेचा जो इम्पॅक्ट आहे तो आजही किती कायम आहे, कारण जाहिराती तर सगळ्यांनीच केलेल्या आहेत लाडकी बहीणच्या, त्यामुळे तो आज किती अजूनही आहे.
म्हणजे लाडका भाऊ मीच आहे असाही दावा अनेकांनी केलाय.
हा हा लाडका भाऊ मीच आहे, बरोबर बरोबर. तर त्यामुळे तो ते काय होतं तो एक
आता लाडक्या बहिणींना सांगायचं की आमचा जास्त लाडका भाऊ कोण आहे?
हा बरोबर, ते तर आहे. आणि ते वेगवेगळ्या शहरामध्ये तो वेगवेगळा असेल. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये तो भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत का अजितदादा आहेत, ठाण्यामध्ये ते एकनाथ शिंदे आहेत का देवेंद्र फडणवीस आहेत, आणि मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत का लाडका भाऊ एकनाथ शिंदे आहेत. हेच हेच आपल्याला आता स्पष्ट होईल या निकालानंतर. पण थोडक्यात सांगायचं काय की लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट काय आहे आणि सरते शेवटी जे आपण बघितलेलं आहे की ज्या पद्धतीचा पैशाचा वापर या निवडणुकीमध्ये होतोय, म्हणजे मी जसं म्हटलं की बिनविरोधचा एक नवीन वेगळा फंडा आहे, मोठ्या प्रमाणात पैशांचं वाटप होत आहे, त्याचप्रमाणे आपण निवडणूक यंत्रणेच्या एकूण सगळ्या व्यवहारांबद्दलच संशयाचं वातावरण मतदारांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. तर अशा या सगळ्या वातावरणाचा सुद्धा एक इम्पॅक्ट काय होतो. आणि जसं आपला आता सहकारी म्हणाला त्याप्रमाणे की मतदान किती होतं, म्हणजे विधानसभेला आपण बघितलं मतदान वाढलं, आपल्याला वाटलं हे काय कसलं मतदान आहे, प्रत्यक्षात ते लाडकी बहीणच्यामुळे वाढलेलं मतदान होतं.
हम्म
आता त्याच्याबद्दलही परत वादविवाद आहेत की हे मतदान आलं कुठून, कसं आलं. आता दोन्ही शिवसेनांनी ठरवलेलं आहे की दुबार मतदार किंवा ह्याच्यावरती बारीक लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यामुळे उद्या त्याच्या संदर्भामध्ये काय होतं, समजा एखाद्या मतदान केंद्रावरती समजा काही राडा झाला, कोणाला मारहाण झाली, तर साहजिकच मतदानाचं प्रमाण तिथे घटू शकतं. म्हणजे मतदार घरातून बाहेर पडणारा म्हणेल की अरे बाबा नको, तिथे आता मगाशी मारामारी झाली, आपण कशाला जाऊ दे, नाही दे.
हम्म
म्हणजे असे वेगवेगळे इश्यूज, वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळ्या गोष्टी ह्या उद्याचं मतदान होईपर्यंत मतदारांच्या मनामध्ये असतील आणि त्याच्यातून त्यांचा निर्णय अंतिम होईल.
येस, आणि लक्षात घ्या की मागची विधानसभा निवडणूक जी होती आणि त्यानंतर मतदार यादी फुगवण्याचे आरोप असतील किंवा ईव्हीएमचे आरोप असतील किंवा मतदानाचा टक्का शेवटच्या सत्रात कसा वाढला किंवा पैशांचं वाटप त्याचे आरोप असतील, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी या करेक्टिव्ह मेजर्स म्हणून आणि विरोधी पक्षाकडून सुद्धा ह्या अशा रेटल्या गेल्या निवडणूक आयोगाकडे, राज्य निवडणूक आयोगाकडे की हे आम्हाला करेक्ट करून द्या. आणि मग त्यामधूनच मग दुबार तिबार मतदार आलंय किंवा त्यामधूनच मग बीएलए ची संख्या वाढवणं सर्वच पक्षांनी हाती घेतलं, त्यामुळेच बूथवरती जास्त पहारा ठेवणे आलं, अशा गोष्टी सुद्धा आल्या. त्याचाही किती परिणाम free and fair election conduct होण्यामध्ये होतो. आणि एक सेफोलॉजिस्ट मित्र आहे माझा, त्याचं असं म्हणणं आहे की जर का मुंबईमध्ये मराठी टक्का जो आहे त्याचं मतदान साठ टक्क्यांच्या वर गेलं, म्हणजे तो साठ टक्क्याहून अधिक मराठी माणूस हा मतदानाला जर का बूथवरती गेला तर मग त्याचा फायदा हा नेमका जो ठाकरे बंधूंना होईल की शिंदेंना होईल, कारण शिंदेमध्ये सुद्धा हिंदुत्ववादी मराठी मतदार हा त्यांच्याकडे आकर्षित होणारा असेल का, किंवा त्यांच्याकडे जे जुने त्यांचे माजी नगरसेवक हेच उमेदवार बहुतेक ठिकाणी आहेत आणि ते पुन्हा ठाकरेंच्याच उमेदवारांच्या विरोधात आहे, तर तिथे काटेकी टक्कर होईल आणि तिथे मतांचं विभाजन जर का घडवून आणलं महायुतीने तर मग निकाल अगदी थोडा बहुत फरकाने लागू शकतील. अशा वेगवेगळ्या थेरीज ह्या मांडल्या जात आहेत. शेवटी मतदानानंतर मतमोजणी जेव्हा होईल परवा सोळा जानेवारीला, तेव्हा नेमकं भूत काय बाहेर येतं आणि निकाल काय लागतो हे बघणं फार औत्सुक्याचं ठरेल. पण आता ही चर्चा मी इथेच थांबवतोय. माझे दोन्ही पाहुणे मोरेश्वर येरम आणि संदीप प्रधान यांचे आभार मानतो. पाहत राहा लोकमत डॉट कॉम.